त्रिंबक नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 2 मधून सौ नीलिमाताई मोहन सूर्यवंशी यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांच्या अर्ज दाखल प्रक्रियेदरम्यान कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळते. नीलिमाताई यांचे पती मोहन सूर्यवंशी यांनी अनेक वर्ष समाजकारण आणि राजकारणात कार्य करत नागरिकांमध्ये विश्वास निर्माण केला आहे. त्याच पावलावर पाऊल ठेवत नीलिमाताई यांनी निवडणूक रिंगणात उतरायचा निर्णय घेतलेला आहे. आमची लढाई ही धनशक्ती विरोधात जनशक्ती आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास साधणे, नागरिकांच्या अडीअडचणी दूर करणे आणि प्रभागाचा चेहरा मोहरा बदलणे हे माझे मुख्य उद्दिष्ट आहे, असंही त्या म्हणाल्या आहेत. सूर्यवंशी कुटुंबाचा त्र्यंबक शहरात तसेच प्रभागात दांडगा जनसंपर्क असून सर्व नागरिकांशी सलोख्याचे संबंध त्यांनी जपले आहेत. प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणे, लोकांशी घट्ट नातं निर्माण करणे हीच परंपरा पुढे नेत नीलिमाताई निवडणुकीला सामोऱ्या जात आहेत. मतदार निश्चितच मला मोठ्या संख्येनं विजयी करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
मी प्रभाग क्रमांक 2 ब मधून उमेदवारीचा अर्ज दाखल करते. सध्या धनशक्तीपेक्षा जनशक्ती जास्त महत्त्वाची आहे आणि सर्वसामान्यांचा प्रश्न सोडवणं हाच माझा ध्येय आहे आणि त्यांनी आम्हाला सहकार्य करावे हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.
श्री मोहनभाऊ सूर्यवंशी यांच्या धर्मपत्नी सौ निलिमा वहिनी या प्रभाग क्रमांक 2मध्ये आज नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे. खरं तर त्र्यंबकेश्वर शहराची एकूणच परिस्थिती आणि असलेल्या सर्व नागरी समस्या सर्वांना सर्वश्रुत आहेतच, त्या काही पुन्हा नव्याने सांगण्याची आत्ता आवश्यकता नाही आहे आणि जनतेला देखील या बाबतीत सर्व जाण आहेत आणि जनता सुज्ञ आहेत, त्यामुळे जनतेने हा आपला निर्णय घ्यायचा आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा जो काही आज सर्वीकडे बोललं जात आहेत, खरं तर मतदारांनी उभे केलेले हे उमेदवार आहेत, त्यामुळे मतदारांनी पुन्हा एकदा एक आपली मतदानरूपी बहुमूल्य असं योगदान या उमेदवारांच्या पाठीशी द्यावं आणि त्र्यंबक नगरीचा विकास हे करून घ्यावं, हीच एक कळकळीची प्रार्थना आणि संविधानाने आपल्याला दिलेला अधिकार सर्वांनी बजावा आणि आपलं मतदानरूपी योगदान या संविधानासाठी आपल्या त्र्यंबक नगरीच्या सर्वांगीण विकासासाठी द्यावं, हीच एक विनंती. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदाशी, त्र्यंबकेश्वर.